मित्रांनो, सतत मार्केट पडत आहे आणि नवीन गुंतवणूकदार जे आपण मार्केटमध्ये बाजारामध्ये पैसा कमवण्यासाठी आलेलो आहोत, आपली जी कमाई आहे महिन्याची असेल, आठवड्याची असेल, जी असेल ती, त्याच्यातून आपण जो का पैसा वाचवला आहे तो बा बाजारात लावला आहे ह्याच्यासाठी की भविष्यामध्ये तो पैसा चांगला पटीमध्ये वाढेल आणि मला भविष्यामध्ये ज्या अडचणी येतील त्या कमी होतील आणि मीही चांगलं एक व्यवस्थित जीवन जगू शकू, ह्याच्यासाठी मी बाजारात आलो होतो, माझाही पैसा वाढावा म्हणून. पैसा छोटा असला तरी तो मोठा व्हावा ह्यासाठी मी बाजारात आलेला आहे. परंतु मागच्या काही महिन्यापासून बाजार हा सतत पडत आहे, रोज घसरण होत आहे, रोज नवीन एक घसरण आणि आपला पोर्टफोलिओ जर प्लस होता सुरुवातीला तो आता मायनसमध्ये गेलेला आहे. बऱ्याच लोकांची ही तक्रार आहे की माझा पोर्टफोलिओ हा मायनस झालेला आहे. तर आता इथून बाजार किती पडणार आहे किंवा बाजार कधी वाढेल हा प्रश्न सतत आपल्यालाही पडत आहे. आणि बाजारामध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत, बाजारातले तज्ज्ञ लोक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, बाजार अजून किती कोसळणार आहे किंवा बाजारात अजून कधी वाढणार आहे, हे आपण ह्या तज्ज्ञामार्फत त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. परंतु एक गोष्ट सरळ आहे की बाजार पडला आणि वाढला तरीही जो टिकला त्याचाच पैसा बनला, जो विकेल त्याचा पैसा बनणार नाही, जो टिकेल त्याचा पैसा बनेल. बाजार पडत असला तरी आणि वाढत असला तरी, वाढला म्हणून जर विकलं तर त्याचा पैसा बनणार नाही, कारण तो शेअर तिथूनही पुढं वर जाणार आहे. आणि पडला म्हणून जो विकतो त्याचाही पैसा बनणार नाही, तर जो टिकला तोच बनणार आहे. तर हे सरळ गणित आहे. पैसा असेल तर ह्या पडणाऱ्या काळामध्ये जर बाजारामध्ये पैसा लावला तर तो कितीतरी पटीनं अधिक जेव्हा बाजार वर जाईल त्यावेळेस वाढू शकतो. हे सरळ गणित बाजाराचं आहे. हे गणित ज्याला समजलं, जो बाजारात घा न घाबरता अगदी खंबीरपणे उभा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की खंबीरपणे जो उभा राहिलेला आहे बाजारामध्ये न घाबरता, पैसा जरी आपल्याला पोर्टफोलिओमध्ये मायनस दिसत असला तरीही न घाबरता जो उभा आहे आणि काही काळानंतर त्यालाच लक्षात येईल आणि तोही म्हणेल की ज्यावेळेस मार्केट पडलं होतं ना, तर त्यावेळेस जर पैसा लावला असता तर आज पैसा भरपूर बनला असता. आज आपल्याला भीती वाटत आहे की आपण पैसा लावतोय, सहाशे लावला, पाचशे लावला, चारशे लावला तर शेअर खाली खाली सरकत आहेत. तर ही भीती आपल्याला वाटत आहे म्हणून आपण हात आखडता घेतलेला आहे आणि तेही एक कारण आहे. सर्वसामान्य लोकांनी जो हात आखडता घेतला आहे तेही एक कारण आहे बाजार पडण्याची. दुसरं एक कारण आहे बाजार पडण्याचं, तर ते हे की बाजार अजून पडेल ही भीती आहे म्हणून सर्वसामान्य लोक हे सेलिंग करत आहेत आणि एफ I आयची सेलिंग तर आहेच. त्याचबरोबर अजून रिझल्ट जे आहेत ते रिझल्टही थोडे कमकुवतपणे यायला लागले, त्यामुळेही बाजार सतत पडत आहे. तर तज्ज्ञाचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. परंतु त्याआधी आजचं मार्केट बघू. आज बघू शकता एकशे दहा अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये.
निफ्टी फिफ्टीमध्ये सव्वीस अंकाची घसरण आहे. निफ्टी बँक एक्क्याण्णव अंकानं वाढलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड दोनशे बेचाळीस अंकानं वाढलेला आपण बघू शकतो. सेन्सेक्स घसरला पण लहान आणि मध्यम शेअर वाढले, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप वाढलेले आहे. एक पॉईंट एकोणसाठ लाख कोटी रुपये गुंतवणूकदारांनी कमावले. सकाळी पोर्टफोलिओ जरा जास्त प्लस होता, परंतु थोडा कमी होऊन तो प्लसमध्येच बंद झालेला आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी गुरुवारी चौदा नोव्हेंबर रोजी सलग सहाव्या दिवशी घसरणीसह बंद झाले. या आठवड्यात आतापर्यंत दोन्ही निर्देशांक जवळपास दोन टक्क्यांनी, एका आठवड्यामध्ये दोन टक्क्यांनी घसरलेले आहेत. मात्र व्यापक बाजारात खरेदीने पुनरागमन केल्याचे दिसून आले. B S E mid cap निर्देशांक पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांनी व स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी वाढून बंद झाला. या वाढीमुळे बी एस ई वरील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज एक पॉईंट एकोणसाठ लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. चार्ट बघा, निफ्टी फिफ्टीचा हा चार्ट आहे आणि वन डे चार्ट आहे, ते तुम्ही बघू शकता. आता हा तेवीस हजार पाचशे बत्तीसवर ट्रेड करत आहे आणि तेवीस हजार तीनशेच्या आसपास हा सपोर्ट आहे, तर कदाचित तिथपर्यंत हा येऊ शकतो. परंतु हा जर ब्रेक झाला तर अजून मोठी घसरण ही होऊ शकते, हेही आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. हे आपण ही चर्चा आपण कुठून करत आहोत, जेव्हा इथं ब्रेक झाला नव्हता तेव्हापासून आपण ही चर्चा करत आहोत. आजच्या रिकव्हरीच्या प्रयत्नानंतरही गेल्या अनेक दिवसापासून मार्केटमध्ये सातत्याने घसरण सुरू आहे. बाजार का घसरत आहे यावर बोलताना सी एन बी सी आवाजचे व्यवस्थापकीय संपादक अनुज सिंगल म्हणाले की बाजार का घसरत आहे यावर अनेक सिद्धांत समोर येत आहेत. जेव्हा बाजारात काहीच घडत नाही तेव्हा लोक वेगवेगळे सिद्धांत मांडतात, पण बाजार घसरण्याचे मुख्य कारण म्हणजे मंदीची भीती. मी जे सांगितलं की इथून पुढं बाजार अजून पडू शकतो ही भीती आहे, म्हणून सेलिंग वाढलेली आहे. बऱ्याच दिवसांनी एक शब्द बाजारात ट्रेंड होत आहे, तो म्हणजे स्टॅगफ्लेशन. स्टॅगफ्लेशन ही अशी परिस्थिती आहे ज्यामध्ये अर्थव्यवस्था ठप्प होते परंतु महागाई वाढतच राहते. महागाई वाढली आणि तुमचा पगारही वाढला तर सर्व काही ठीक आहे, पण महागाई वाढली आणि पगार वाढला नाही तर एक समस्या निर्माण होते. या स्थितीला स्टॅगफ्लेशन असे म्हणतात. महागाई वाढत आहे पण कमाई वाढत नाही, त्याचा परिणाम पण आपण बाजार आणि अर्थव्यवस्थेवर पाहत आहोत. या स्थितीत वापर कमी होतो, लोकांना त्यांचे खर्च पुढे ढकलावा लागत आहे. ही ती परिस्थिती आपण सध्या आपण पाहत आहोत. एफ एम सी जी आणि ऑटोमध्ये हेच दिसून येत आहे. लोक गाड्या खरेदी करत नाहीत, साबणही कमी विकला जात आहे, लोक त्यांच्या घरांना रंगरोटी रंगरंगोटीही करत नाहीत. तर दुसरीकडे भाजीपाला आणि इतर जीवनावश्यक वस्तूचे भावही वाढत आहेत, त्यामुळे महागाई वाढलेली आहे. मग शेअर बाजारातील विक्री कधी थांबणार? सेन्सेक्स पाच महिन्याच्या निच्चांकी पातळीवर आहे आणि ही दीर्घ घसरणीची सुरुवात आहे का, ही भीती आपल्याला आहे. कारण आता पाच महिन्याची निच्चांकी पातळी सेन्सेक्सनं गाठली गाठलेली आहे, पण इथून अजून तो पडेल का? तार तात्पुरती घ तार तात्पुरती घसरण होण्याचा अंदाज बाजार तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की खरा परिणाम आणि आळशी वापरामुळे घसरण नजीकच्या काळात चालू राहू शकते. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की निर्देशांकातील अकरा टक्के घसरण तांत्रिक सुधारणा म्हणून पाहिली जात आहे. दहा ते अकरा टक्के जर घसरला तर ठीक आहे, आपण ते म्हणू शकतो की एवढा पडायलाच पाहिजे, परंतु ह्याच्या वर जर पडत असेल तर आपण मग तिथं मोठी घसरण होण्याची भीती बाळगायला हरकत नाही. याआधी बाजारात बाय ऑन डीप अशी भावना होती, तर आता सेल ऑन राईजमध्ये ती बदलली आहे. धुपेश धुमेजा, सॅमको सिक्युरिटीचे डेरिव्हेटिव्ह विश्लेषक, चोवीस हजाराच्या पातळीच्या आसपास बरेच कॉल लेखन पाहत आहेत, जे वरच्या बाजूने विक्रीचा वाढलेला दबाव दर्शवितात. ते म्हणाले की अल्पकालीन घसरण शक्य आहे, परंतु जर निफ्टी तेवीस हजार पाचशेची समर्थन पातळी राखण्यात अपयशी ठरला तर आणखी घसरण होऊ शकते. आपण चर्चा केली की तेवीस हजार पाचशेच्या आसपास हा निफ्टी थांबायला पाहिजे, पण तिथून जर खाली आला तर तेवीस हजार तीनशे आहे आणि तिथून जर खाली आला तर अजून खाली पडू शकतो. इथं बघू शकता तेवीस हजार तीनशे यांनी इथं दिले, तिथून खाली आला तर अजून तो तेवीस हजारावर येऊ शकतो. शेअर बाजारातील घसरणीचा हा काळ तात्पुरता आहे, एफ आय आय बाजारात परत येतील. रामदेव अग्रवाल यांचं म्हणणं आहे की हा काळ तात्पुरता आहे, एफ आय आय बाजारात परत येतील आणि आपला बाजार वर जाईल. आप आता आपण हे जे पाहत आहोत हे तज्ज्ञाचे मतं आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की बाजार अजून पडेल, काही जणांचं म्हणणं आहे की इथून पुढे अजून तो वाढू शकतो, हा काही काळ आहे. तर आपण बघू कोण कोण काय म्हणतंय. तर अग्रवाल म्हणाले की कमाईमध्ये मंदी आहे, परंतु त्यांच्या पुनर्प्राप्तीसाठी स्पष्ट आव्हान आहे. हे शक्य आहे की सहा महिने लागू शकतात, सहा महिने लागतील असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु ते होईल. आम्हाला आर्थिक किंवा आर्थिक मदत हवी आहे आणि तुम्हाला ती मिळेल. धीर धरा आणि प्रतीक्षा करा. आज परदेशी गुंतवणूक बाहेर पडत आहेत, परंतु जेव्हा ते परत खरेदीसाठी येतात तेव्हा त्या पूर्वीच्या किमतीत वस्तू मिळणार नाहीत. जर ते परत आले तर कदाचित निफ्टी निर्देशांक तीस हजाराच्या आसपास असेल. म्हणजे सहा महिन्यानंतर जेव्हा ते परत येतील असं यांचं म्हणणं आहे की जेव्हा ते परत येतील तोपर्यंत निफ्टी हा तीस हजाराच्या आसपास गेलेला असू शकतो. भारतात गेल्या सहा सात आठवड्यापासून विदेशी संस्थागत गुंतवणूकदारांनी म्हणजे एफ आय आयनी विक्रीचा कालावधी पाहिला आहे. काही गुंतवणूकदार चीनमध्ये पैसे गुंतवत असताना अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयानंतर अनेक गुंतवणूकदारांना तेथील बाजारपेठ आकर्षक वाटत आहे. ट्रम्पच्या टिप्पण्यामुळे क्रिप्टोकरन्सीलाही चालना मिळत आहे. तथापि भारतातील कंपन्याचे निकाल मूल्यांकनही सुसंगत नाही, म्हणजे कंपन्याचे निकालही थोडे डाऊन येत आहेत. यावेळी आयोजित चर्चेत अग्रवाल म्हणाले की शेअर मार्केटमध्ये सहभागी होण्यासाठी संयम ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मी सुरुवातीला सांगितलं, जो टिकला तोच बनू शकतो, त्यामुळे संयम ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आपला पैसा मायनस जरी होत असेल तरीही धीर धरा, पैसा निश्चित वाढेल. आणखी एक सल्ला असा की तुम्ही तुमची गुंतवणूक तेथे कायम ठेवा, म्हणजे कायम ठेवली पाहिजे. आपण ती सेल केली तर आपल्याला पैसा बनणार नाही. रमेश दमानी फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडचे रमेश दमानी, एनम होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मनीष चोखानी, एन एस ईचे व्यवस्थापकीय संचालक आणि सी ई ओ आशिष कुमार चव्हाण यांनी या चर्चेत भाग घेतलेला आहे. आता शेअर बाजार आणखी किती कोसळणार हा सर्वसामान्यांना सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की किंवा कधी वाढेल बाबा, तर कधी वाढेल इथं बघा, बाजारात धमाका होणार. पुढील सहा महिन्यात बाजार दहा टक्क्यांनी कोसळणार आहे, म्हणजे आता दहा अकरा टक्के कोसळलेला आहे. निफ्टी फिफ्टी दहा अकरा टक्के त्याच्या ऑल टाईम हायपासून खाला खाली आलेला आहे आणि यांचं असं म्हणणं आहे की अजून तो दहा टक्के कोसळणार आहे. बघूया.
दिवाळीनंतर शेअर बाजारात गोंधळाचे वातावरण आहे, कारण बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. आज चौदा नोव्हेंबरला सलग सहाव्या दिवशी बाजार घसरला. बाजारात चौफेर विक्री होताना दिसत आहे. निफ्टीने तेवीस हजार सहाशे आणि सेन्सेक्सने सत्याहत्तर हजार सहाशेचा स्तर गाठला आहे. बाजारात सततच्या विक्रीमुळे गुंतवणूकदाराचे तेवीस लाख कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. वाईट बातमी म्हणजे बाजारातील तज्ज्ञ आणखी घसरणीचा अंदाज वर्तवत आहेत. शेअर बाजारातील घसरणीला अनेक कारणे आहेत. पहिले, बाजाराचे जास्त मूल्यांकन, जे चीनसारख्या बाजारापे बाजारपेठेपेक्षा जास्त आहे. यामुळे विदेशी गुंतवणूकदार म्हणजे एफ आय आय सातत्याने विक्री करत आहेत. डॉलरच्या मजबूतीमुळे भारतीय रुपयामध्ये घसरण होत असून चोवीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये चाळीस पैसे प्रति डॉलरवर तो घसरला आहे. क्यू टूमधील कमाईच्या घसरणीचा परिणाम देखील बाजारावर वर्चस्व गाजवा गाजवत आहे. याशिवाय I P O launch झाल्यामुळे लिक्विडीचे लिक्विडिटीचे संकटही आहे. C N B C T V eight अठराशी बोलताना जागतिक ब्रोकरेज फर्म मॅक्वेरीचे संदीप भाटिया यांनी बाजारात आणखी घसरण होण्याची भीती व्यक्त केली. या संदीप भाटिया यांनी अजून सांगितलं की इथून पुढे बाजार पडू शकतो. ते म्हणाले की पुढील सहा महिन्यात बाजाराचा मुख्य निर्देशांक निफ्टी फिफ्टी सुमारे दहा टक्क्यांनी आणखी घसरू शकतो आणि असं जर झालं तर सर्वसामान्य कोणीही बाजारात टिकणार नाही. आताच परेशान आहेत आणि इथून पुढे जर अजून तो दहा टक्के पडत असेल तर सर्वसामान्य लोक सरळ सरळ आपले शेअर असलेल्या भावामध्ये लॉस असेल काय जे असेल त्या भावामध्ये विकून मोकळे होणार आहेत. यावर्षी निफ्टीने सत्तावीस सप्टेंबर रोजी सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तरचा सर्वकालीन उच्चांक गाठला होता. निफ्टी सध्या सर्वकालीन पातळीच्या जवळपास दहा टक्के खाली व्यवहार करत आहे आणि अजून दहा टक्के पडणार आहे म्हणल्यावर अवघड होणार आहे. निफ्टीचा पी बघू. पी जर पाहिला तर मागं आपण जेव्हा पी पाहिला होता तेव्हा तेवीस चोवीस पॉईंट तीनच्या आसपास होता, आता तो एकवीस पॉईंट सातच्या आसपास पी आलेला आहे. इथं बघू शकता एक महिन्याच्या मध्ये जो मीडियन पी जो आहे, पीईचा मीडियन लेवल जी आहे त्याच्यापेक्षा खूप खाली म्हणजे एकदम लोला पी ट्रेड करत आहे. तीन महिन्याची लेवल जर पाहिली तर एकदम लोवर ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर सहा महिन्याची लेवल पाहिली तर तोही मीडियन मीडियनच्या खाली ट्रेड करत आहे. एक वर्षाची लेवल पाहिली तोही मीडियनच्या खाली ट्रेड करत आहे, कारण ही रेष जी आहे मीडियनची रेष आहे. त्याच्यानंतर दोन वर्षाची रेंज पाहिली तर मीडियनच्या खाली आला आहे. इथंही पाच वर्षाची मीडियनच्या खाली, म्हणजे पी तरी महाग दिसत नाही. इथं बघू शकता इंडिकेटर दाखवलेलं आहे पीचं, ग्रीनमध्ये इंडिकेटर आलेलं आहे. रेडमध्ये गेलं तर महाग समजू शकतो, पिवळ्यामध्येही ठीक आहे, परंतु आता ते ग्रीनमध्ये आले म्हणजे पी महाग नाही. कदाचित बाजार इथून परत फिरूही शकतो किंवा अजून थोडी घसरण होऊ शकते, कोणीही सांगू शकत नाही. फक्त एकच गोष्ट करावी लागेल की बाजारात आपल्याला टिकावं लागेल. पैसा असेल लावा, नसेल तर शांत बसून राहा, कोणतीही हालचाल करू नका, मार्केट बघूच नका, फोन उघडूच नका आणि शांत बसून राहा. पैसा निश्चित बनणार आहे. बाजार आज ना उद्या वरत वर फिरणार आहे.
तुम्हाला काय वाटतंय बाजाराविषयी? बाजार अजून पडेल का इथून पुढं त्याला वर जाण्यास त्याची गती वाढेल किंवा वाढेल? काय जे असेल तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. उद्या गुरु नानक जयंती आहे, त्याच्यामुळे बाजार उद्या बंद आहे, म्हणजे पुढचे तीन दिवस बाजारालाही सुट्टी राहील. शुक्रवार, शनिवार आणि रविवार. सोमवारीच बाजार उघडणार आहे. त्यामुळं तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता. म्हणजे आपल्या चॅनलला जे जोडलेले लोक आहेत त्यांची काय बौद्धिक स्थिती आहे हेही मला कळून येईल. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.